गुणांच्या मानसिकतेकडे सगळी मुलं गेली ना तर ती उत्तम नागरिक कशी होणार? गुणांच्या मालिक त्या गुणांच्या मालिकेकडे जाऊ नये असं मी म्हणत नाही, पण ते गुण मिळवण्याच्या मानसिकतेमध्ये इतरही खूप मानसिकता महत्वाच्या आहेत. त्या मानसिकतेकडे आपण विद्यार्थ्यांच्या मध्ये काही रुजवणार की नाही? मग एखाद्या शाळेमध्ये दोन मुलं आत्महत्या गेले तर ते दोन मुलं जर तुम्ही आम्ही वाचवली ना तर ती मराठी इंग्लिश इंग्रजीपेक्षा किती मोठं काम आहे, कितीतरी मोठं काम आहे की त्या दोन मुलांचा जीवच वाचवला. मग मुलांची ही नकार पचवण्याची ताकद, मुलांना हे नकारात्मक प्रवृत्ती, निराश होणं, क्षणिक निराश व्हायचं इतक्या किरकोळ. तुम्हाला उदाहरण सांगतो, ते एक स्विमिंगचं उदाहरण आहे. एस पी कॉलेजमध्ये माझा मित्र होता आणि त्याचा दातू म्हणजे त्या मुलाचा मुलगा, तो काहीतरी स्विमिंग एस पी कॉलेजमध्ये स्विमिंगच्या कॉम्पिटिशन मध्ये भाग घेतला. त्यांनी कॉम्पिटिशन मध्ये भाग घेतला आणि भाग घेतल्यानंतर त्याचा नंबर चौथा आला. चौथा नंबर आला म्हणून इतका निराश झाला की ते तो बोलेनाच. आईने शेवटी फोन केला घरी की श्रेयस इतका खूप निराश झालाय म्हणे. ते म्हणे का? म्हणे त्याचा ते पोहण्याच्या याच्यामध्ये चौथा नंबर आलाय म्हणे, तर तुम्ही ताबडतोब या म्हणे. आणि तो ऐकायला माझ्याकडे बघायला तयार नाही, काय नाही. बाबा त्याचे आले शेवटी. बाबाने विचारलं, काय सर काय झालं? काय काय बोलला नाही. नाही म्हणजे असा असा रिझल्ट आहे. मग त्यांनी तो रिझल्ट बघितला आणि रिझल्ट बघितल्यानंतर बाबा त्याला म्हणजे, अरे श्रेयस, तुझी उत्तम तयारी झाली स्विमिंगची. मागच्या वेळेला तुला हा ट्रॅक पूर्ण करायला बारा मिनिटं लागली होती, यावेळेला तू नऊ मिनिटात हा ट्रॅक पूर्ण केला आहेस, म्हणजे मागच्या वेळेपेक्षा तू प्रगतीपथावर आहेस. त्याच्याने थोडासा श्रेयस खुलला की तू तुझा नंबर जाऊ दे, तुझा पराभव झालेला नाहीये, तू मागच्या वेळेपेक्षा यावेळेला तुझा प्रगती झालेली आहे. मुलांना मानसिकतेमध्ये आपण हे करू शकतो का की तुला गेल्या वेळेस अठ्ठावन्न टक्के होते, यावेळेला तुला बासष्ट टक्के पडले, कशाला त्याचे सत्तर टक्केकडे बघतोयस, तुझ्यामध्ये प्रगती झालेली आहे. आपल्याला ह्या गोष्टी मुलांना शिकवता येतील का की दुसऱ्याशी स्पर्धा नको करू, स्वतःशी स्पर्धा कर, ती मानसिकता आपल्याला रुजवता येतील का? हे काम तुमच्या माझ्याशिवाय कोणी करू शकणार नाहीये. मानसिकतेमध्ये हा भाग येतो.
एक उत्तम उदाहरण माझ्याजवळ आहे की एक युवक होता चांगला, उत्तम शिकलेला होता युवक, आणि एका एका हायवेचं नवीन प्रपोजल होतं, हायवेचं मोठं, म्हणजे मोठा हायवे जाणार होता एका गावातून दुसऱ्या गावाकडं. त्याचे वडील पॉलिटिक्स मध्ये असल्यामुळं त्याच्या वडिलांना माहित होतं की हा असा असा हायवे जाणार आहे, म्हणून त्यांनी त्यांच्या मुलाला सांगितलं की हा हायवे जाणार आहे, त्या हायवेच्या बाजूची सगळी जागा प्लॉट आहेत ना ते खरेदी करून टाक. त्या मुलाने, त्या पालकाने ते प्लॉट भर जास्तीत जास्त प्लॉट खरेदी केले आणि सहा महिने झाले आणि सरकार बदललं ना, सरकार बदललं, दुसराच मंत्री आला तरी तो हायवेच कॅन्सल करून टाकला, हा हायवे नाही आता. यांनी एवढे मोठे प्लॉट घेतलेले, हा निराश नाही झाला. त्याने तिथं मनोरंजन नगरी उभी केली आणि ती मनोरंजन नगरी उत्तम पैसे देऊन गेली, इतकी पैसे मिळवती ती आता. ती मानसिकता हवी. आपली मुलं क्षणात निराश होणार नसतील ना, तर त्याचा विचार तुम्हाला आम्हाला करावा लागेल. निराशा ही अत्यंत धोकेदायक आहे. निराशेमुळं मानसिकता इतकी खच्ची होती की ती कश कुणीकडेही जाऊ शकते. मुलं निराश नाहीत होणार. आता एक चांगला भाग आहे की तुम्हाला आम्हाला शिक्षा करता येत नाही, तरी आपले डोळे अजून पॉवरफुल आहेत. हात जरी बंद केले असले शासनाने, हा, तरी डोळे आपले पॉवरफुल असल्यामुळं त्याच्यातनं मुलं निराश होत आहेत की काय. म्हणजे आमचे आमचे एक नातेवाईक होते, ते नेहमी म्हणायचे की तू शिक्षक झाला ना, हा, दोन मुस्काडीत मुलांच्या दे, पण मुलाशी वाईट बोलू नकोस, खराब बोलू नकोस. खराब बोलल्यामुळं त्याच्या जीवनात ती आत त्याच्या जे बसणार आहे ना, तर तुम्हाला मला मुलाला निराश करायचं नसेल तर किती उत्तम बोलावं लागेल, किती चांगलं बोलावं लागेल, किती उत्तम त्याच्याशी वागावं लागेल, त्याचा सगळ्याचा विचार करण्यामध्ये त्याची मानसिकतेची जडणघडण आहे. अनुभवजन्य शिक्षण असं त्या एन ई पी मध्ये म्हणलेलं आहे. तर तुमचे माझे अनुभव त्या विद्यार्थ्याला जर चांगले असतील तर तो उत्तम समाजातला नागरिक होणार आहे ना. तुमचे माझे अनुभव जर त्याच्यामध्ये खराब असतील तर ते खराबच समाजातला होणार आहे. त्यामुळे विद्यार्थ्याच्या मानसिकतेकडे लक्ष देत असताना आपल्या समोरची आव्हानं कुठली कुठली आहेत तर आपल्याला हा विचारच करावा लागेल. ताईंनी आता एक चेकलिस्ट शब्द इव्हॅल्युएशन साठी चेकलिस्ट शब्द वापरला. ते तुम्ही आम्ही अशी चेकलिस्ट करू शकतो का की शाळेत गेल्यानंतर मी कसं वागायचं, शाळेत गेल्यानंतर मी कसं वागायचं. तुम्ही म्हणता हे काय आहे?
आपण शाळेमध्ये खूप विचित्र वागतो. तुम्ही नाही, बाहेरचे शिक्षक, तुम्ही सगळे चांगले शिक्षक आहात. आपल्याला त्याचं सेल्फ इव्हॅल्युएशन करता येईल का? काही काही शिक्षकांचे, काही काही कशाला, माझं उदाहरण सांगतो ना. आमची बारा दहाला शाळा, आमची गणित इतकी पक्की ना की माझ्या घरापासून शाळेत जायला सात मिनिटं लागतात. मग मी बाराला शाळेत निघणार, बारा वाजून सात मिनिटांनी बरोबर शाळेत. स्कूटर लावायला एक मिनिट, मग ती स्कूटर लावत होतो मी, असंच गेलो स्कूटर लावत होतो. स्कूटर लावता लावता तो एक सेवक आला आणि मी म्हटलं काय रे अशोक, मी काय ते ते म्हणलं जोशीबाईंनी दिलंय. जोशीबाई म्हणजे पर्यवेक्षिका, ते आमच्याकडे ऑफ तासाची चिठ्ठी असायची. आज तुम्हाला कोणते कोणते चेक पिरियडवर जावं लागेल. ती ती लगेच मला ती चिठ्ठी, मी त्याच्यावर इतकं खेकसलो ना, तुला काही कळतंय का नाही रे अशोक, अजून मला येऊ तर दे शाळेमध्ये. ते सुरुवातच माझी इतकी खेकसण्याने झाली की दिवसभर मी सगळ्यांवर खेकसत. मग त्या पर्यवेक्षकाला, मग त्या सेवकाला कळतं की नाही की वर्गात येऊ दे त्याला, त्याला ते शाळेत येऊ दे, शांततेची पिशवी ठेवू दे, त्याच्यानंतर त्याला ऑफ तासाची वही फिरवा. ती चिठ्ठी देऊन लगेच त्याच्या मागं पळत पळत घे आलं की, म्हणजे मला ते चीड माझी कशावर होती त्या ऑफ तासावर. मला ऑफ तास दोन घ्यायला लागते होते. आज दोन तास चेक चेक पिरियड होते. आमची शाळा चांगली फर्ग्युसन रोडच्या शेजारी, म्हणलं रुपाली जाऊ, चहा बी पिऊ, कसलं काय. ती चीड सगळी अशोकवर काढली. दिवसभर या वर्गातून त्या वर्गात खेचत सुटलो. मग हा विचार आपल्याला करता येईल की शाळेचं वातावरणच आपल्याला असं उत्तम ठेवता येईल का, की जेणेकरून त्याचा परिणाम त्या विद्यार्थ्यांवर होणार आहे ना. हा टोटल इफेक्ट आहे ना. सबंध शाळेचा परिणामच इतका चांगला आहे. पुण्यातल्या काही शाळा चांगल्या आहेत, अक्षरनंदनची शाळा आहे, तुम्ही अक्षरनंदनच्या शाळेत प्रत्येक जण जा, बघा तिथं कसं वातावरण आहे. म्हणजे तुम्हाला जाणवेल की काय इथं कशी किती शिक्षक आणि विद्यार्थी निकोप पद्धतीने एकमेकांच्या जवळ आहेत, निकोप पद्धतीने एकमेकाशी बोलतायत, निकोप पद्धतीने एकमेकाशी वागतायत, मोकळ्या मनाने सांगतायत मुलं शिक्षकांना, शिक्षकही मोकळ्या मनाने एकमेकाशी बोलतायत त्यांच्याशी. नाही तर आपल्या स्टाफ रूमच्या गप्पा बघा, म्हणजे तीन मिनिटं सुपरविजन मला जास्त पडले होते. अशाने भांडणारे शिक्षक बघितले की मला तीन मिनिटं शिक्षक दररोज तीन मिनिटं सुपरविजन जास्त पडतंय. मी म्हटलं त्याला सुपरविजनच देऊ नका, आमच्याकरता किस्सा सांगतोय, दुसऱ्या शाळेत सांगत नाही. मग पर्यवेक्षकाला म्हणलं याला सुपरविजन देऊ नका. तीन दिवस दिलं नाही, चौथ्या दिवशी पुन्हा आला, म्हणलं मला तीन दिवस झाले सुपरविजनच दिलं नाही. अरे म्हटलं दोन्ही पद्धतीने कसं बोलतो तू? आणि मग आपण विद्यार्थ्यांवर कस कुठली मानसिकता पेरणार आहोत, आपल्याला याचा विचार करावा लागेल. तो फार अत्यंत महत्वाचा आहे. त्यामुळं विद्यार्थ्यांना आव्हान पेलणारं आपल्याला हे करावं लागेल. त्याच्यानंतर सर्वात महत्वाचा भाग आहे एक रिसर्च मी तुम्हाला मुद्दाम सांगतोय. भारतामध्ये का या आठ दिवसात त्यांनी मला विषय दिल्यानंतर मी त्याचा अभ्यास केला तेव्हा मला जाणवलं, सहावी ते बारावीच्या विद्यार्थ्यांचा सर्वे भारताने केला होता. एनसीआरटीनेच केलेला सर्वे हा. हा त्या एनसीआरटीने सर्वे केला, त्यात म्हणताय की त्याच्यामध्ये एक्कावन्न टक्के मुलं स्वतःवर नाराज आहेत, एक्कावन्न टक्के मुलं शाळेवर नाराज आहेत, एक्कावन्न टक्के मुलं शाळेतल्या शिक्षकांविषयी नाखुश आहेत. त्यामुळं त्यांची मानसिकता अत्यंत नकारात्मक होत चाललेली आहे. तो रिसर्च आहे, त्यांनी सगळे दिलेले आहेत, त्यातले मुलं किती, मुली किती, आणि मग इमोशनल त्यातली मुलं किती आहेत, ऍक्टिव्ह मुलं किती आहेत, पॅसिव्ह मुलं किती आहेत, नाखुश मुलं किती आहेत आणि ती कशामुळे आहेत, त्याची कारणं पण दिलेली आहेत. मग सबंध भारतामध्ये एक्कावन्न टक्के शाळांच्या मध्ये जर निराशा असेल, नकारात्मक पद्धती असेल, सबंध भारताचं चित्र किती विचित्र आहे बघा भविष्य काळातलं. आणि ते तुमच्या माझ्याशी निगडीत आहे, तुमच्या माझ्यावर अवलंबून आहे, तुमच्या माझ्याशी संबंधित आहे. आपल्याला खोल जाऊन त्याचाही विचार करावा लागेल की या निमित्ताने मी त्याचा काही विचार करू शकतो का. आता ताईंनी शब्द फार चांगला वापरला तो, की याचं कारण का झालं माहिती का, म्हणजे हे हे काही आपण फक्त ना शाळेमध्ये सध्या शिक्षण क्षेत्रात ना एकच शब्द वाईट अत्यंत रूढ झालेला आहे आणि तो शब्द आहे पोर्शन. माझा पोर्शन. पालकांना पोर्शन पाहिजे, मुख्याध्यापकाला पोर्शन पाहिजे, शासनाला पोर्शन पाहिजे, क्लासवाल्याला पोर्शन पाहिजे, सगळ्यांना पोर्शनच पाहिजे. एकदा पोर्शन संपला की कृतकृत्य झालं, संपला बाई. एकदा सत्यनारायण घरी करून टाकला, संपला पोर्शन.
पण पोर्शन पूर्ण होतोय पण शिक्षण होत नाहीये. शिक्षणाचा अर्थ वेगळा आहे. मला गेली चौतीस, रिटायर्ड होऊन बारा वर्ष झाले, पण चौतीस वर्ष माझी सेवा झाली. चौतीस वर्षानंतर मी एक प्रश्न मला विचारला की तो अजूनही माझ्या मनात खतखततो की मी खूप शिकवलं प्रामाणिकपणे, पण विद्यार्थ्याला काही येत नव्हतं. मी पोर्शन पूर्ण केला पण विद्यार्थ्यांना काही येत नाही. आपल्याला मुलांची मानसिकता उत्तम करायची असेल तर त्याच्या आरोग्याचा उत्तम विचार करावा लागेल. आणि जरी अभ्यासक्रमात नसलं ना तरी शाळेमध्ये योगा, प्राणायाम, सूर्यनमस्कार आणि ध्यान या चार गोष्टीचा तास कंपल्सरी असला पाहिजे. त्याचा मानसिकतेशी खूप जवळचा संबंध आहे.